नमस्कार. <laughs> मी आत्ताच प्रितगंध फाउंडेशन मुंबई चा पुरस्कार घेऊन आली आहे. तिथे कवी संमेलन होतं. त्यांच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त दादर इथे कवी संमेलन ठेवलं होतं. तर मला आहे ना, त्यांनी हा पुरस्कार देऊन हे दिलंय आपलं सन्मान चिन्ह. आणि हे बघा, हे मला सन्मानपत्र दिलंय. तर मी जी कविता वाचली ती तुमच्या पुढे सादर करून राहिली आहे, का आजच ती पोचायला पाहिजे चांगली कविता. तर माझ्या कवितेचं नाव आहे फराळ दिवाळीचा. फराळ दीपावलीचा पोहे मका कुरकुरे. फराळ दीपावलीचा पोहे मका कुरकुरे, खमंग चिवडा छान. फराळ दिवाळीचा पोहे मका कुरमुरे, खमंग चिवडा छान. गोल गोल काटेरी चकली चटकदार. गोल गोल काटेरी चकली चटकदार. रवा बेसन बुंदी लाडू, रवा बेसन बुंदी लाडू गोल गोल, रवा बेसन बुंदी लाडू गोल गोल, तिखट गोड षटकोणी चौकोनी शंकरपाळी खुशखुशीत. तिखट गोड षटकोणी चौकोनी शंकरपाळी खुशखुशीत. नक्षीदार करंज्या फुगल्या टमाटम, नक्षीदार करंज्या फुगल्या टमाटम. हसरा हसरा अनारसा दिसतो किती गोंडस, हसरा हसरा अनारसा दिसतो किती गोंडस. तिखट मीठ शेव जिभेला पाणी सोडी, तिखट मीठ शेव जिभेला पाणी सोडी. सुका मेवा, सुका मेव्याची हजेरी लक्ष वेधून घेई, सुक्या मेव्याची हजेरी लक्ष वेधून घेई. फराळाचे भरलेले ताट आले समोर पण बीपी, फराळाचे भरलेले ताट आले समोर पण बीपी डायबेटीस आणखीन काही स्वाद राहिला दूर. फराळाचे ताट भरलेले आले समोर पण बीपी डायबेटीस आणखीन काही स्वाद राहिला दूर. आपला औषधाचाच फराळ बरा, औषधाचाच फराळ बरा, औषधाचाच फराळ बरा. मला या कवितेसाठी सन्मानित करण्यात आलेलं आहे. <laughs> <laughs> तर मी एक स्वतः ज्येष्ठ कवयित्री आहे. तर खूप सुंदर प्रोग्राम झाला हा, अतिशय आनंदाच्या वातावरणात, नंतर घरगुती वातावरण, काहीही कोणावरती रुसवा नाही, फुगवा नाही, खेळीमेळीच्या वातावरणात हा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. तर सर्वांचे तर अभिनंदन आहेतच, पण इथे मी आमच्या मिसेस डी संतोष महाडेश्वर आहेत, त्यांचं सरांचं नाव आमच्या, त्यांना सगळे लाडाने डी म्हणतात, <laughs> पण व्यक्तिमत्वच तसं आहे. आणि त्यांच्या कन्या तन्वी, सर्वांनीच खूप मेहनत घेतली आणि खूप चांगलं समाजकार्य करतात ते. तर त्याबद्दल काही हेच नाही, दुमत नाही आहे. आणि त्या प्रितगंध फाउंडेशनची मी आज एक परिवाराची एक सदस्य झाली आहे, हे पण मला खूप आनंदाची गोष्ट आहे माझ्या दृष्टीने. कारण आजकाल माणसं तुटत चालली आहेत. कुठल्या ना कुठल्या कारणासाठी आज काल सगळे नातेवाईक तुटत आहेत, हे तुटत चाललेत. तर त्यामुळे खूप हातावर मोजण्या इतपत माणुसकीची माणसं कमी राहिली आहेत. त्यापैकी हे कुटुंबाबरोबर मी जोडले गेलेली आहे. आता कायम मी त्यांना या फाउंडेशनबरोबर काम करणार आहे. <laughs> तर परत एकदा डी सर आपल्याला आणि वहिनींना, तन्वीला आणि त्यांच्या चिरंजीवांना धन्यवाद देते मी आणि माझं हे संपवते. धन्यवाद.